आम्ही खूप वाट बघत होतो नऊ तारखेची. हे ज्या दिवशी आम्हाला कळलं की नऊ तारखेला इव्हेंट आहे चॅनलचा स्टार प्रवाह परिवार पुरस्कार आणि आपल्याला त्या इव्हेंटला जायचं आहे, आम्ही खूप वाट बघत होतो. तयारी कशी करायची, काय करायची, याच्यावरनं पण आमची डिस्कशन चाललेली होती आणि फायनली आज तो दिवस आलाय आणि आम्हाला खूप मस्त वाटतंय.
मला तर खूपच, म्हणजे मी ऍक्च्युली खूप वर्षानंतर प्रवाहासोबत काम करते आणि मी खूप एक्सायटेड होते. माझी खूप इच्छा होती की मला पुन्हा प्रवाहासोबत काम करायचं आहे आणि ती संधी मला मिळाली आणि खूप छान अ, छान सिरियल आहे, कमाल सिरियल आहे, कमाल फॅमिली आहे, कमाल सगळे को ऍक्टर आहेत. सो सगळंच कमाल धमाल आहे खूप.
बरं, मालिकेला प्रतीक्षा तुझे आई बाबा दाखवले आणि आज आईला तू पूर्णच मॅचिंग केलं, बॅच पण मॅचिंग केले आणि सगळंच काही ठरलं.
आ, आ, वाव.
ठरवूनच होतं
आम्ही हे सगळं ठरवलं होतं की आपण सगळे मॅचिंग मॅचिंग होणार आहोत म्हणून.
आणि पर्टिक्युलर तिने ठरवलं होतं हे, तिने ठरवलं होतं की मी कशी असायला हवी, कशी दिसायला हवी.
हा, हो, त्यांची अ, साडी सुद्धा मी सिलेक्ट केली आहे.
सो त्याचं
<laughs>
सो ते हे सगळं क्रेडिट माझ्या लेकीला देते.
बरं, आज अं, तुला सांगायचं झालं, आई बाबांपैकी कोण तुला सगळ्यात जास्त सुंदर वाटतं?
जास्त सुंदर वाटते असं कसं कोणी विचारू शकतं यार.
कॉम्प्लिमेंट दे दोघांना काही.
अ, गाजरचा हलवा, तांबडा पांढरा रस्सा.
कॅरेक्टर वाईज उलटा.
बरं, प्रतीक्षा कशी आहे, काय सांगाल प्रतीक्षाबद्दल, काय सांगाल?
गोड मुलगी आहे,
कोण मुलगी आहे?
जशी हवी होती तशीच आहे.
येस.
खऱ्या आयुष्यात पण अशी मुलगी असेल म्हणून आम्ही खूप अशी सुखावतो.
काय सांगाल, शूटिंगची धमाल मस्ती कशी चालू आहे?
अरे फुल ऑन मस्ती झालेली असते.
हो, म्हणजे आ- आम्ही तर आम्ही तिघ जण जेव्हा असतो आम्ही फुल ऑन दंगाच करतो. खूप खातो, मला खूप खायला लागतं, तुला तर माहितीच आहे. त्यामुळे दोन्ही या घरातून या घरातून दोन्ही घरातून मला डबे येत असतात. सो माझी तर मजा आहे.
तिघेही पहिल्यांदा काम करतो एकमेकाबरोबर एकत्र, पण असं कुठेच वाटत नाहीये. खूप अं, खूप दिवस काम केलंय आम्ही एकत्र, असं पहिल्या दिवसापासून आम्हाला फिलिंग होतं.
हो.
आता रेड कार्पेटवर तुम्ही आलेले आहात, तुम्ही फॅमिलीचे मेंबरच आहात आणि तुम्ही बऱ्याच वर्षांनी येते, सो एक्साइटमेंट काय होती की कोणाला पहिलं भेटायचं होतं?
अम, पहिलं फॅमिली मेंबर्सला भेटायचं होतं, पहिलं मला या दोघांना भेटायचं होतं की कुठे आहेत, कुठे आहेत, कुठे आहेत. सो मला माझ्या पूर्ण माझ्या सिरियलच्या टीमला सगळ्यांना भेटायचं होतं की कोण कसं कसे दिसतायत, काय लुक केलाय, अ, ब- काय हेअरस्टाईल केली आहे, काय अटायर आहे. सी कलर तर सेमच होता, लॅव्हेंडर कलर, पण त्यात वेगळं काय करतोय. सो मी सगळ्यांना बघायला एक्सायटेड होते, माझ्या फॅमिलीला बघायला खूप एक्सायटेड होते.
तर तुम्ही काय सांगाल, कारण तुम्ही आधी मालिकेमध्ये होता, सुख म्हणजे नक्की काय असतं, आणि दुसऱ्या मालिकेचा भाग झालेला आहे.
हो, पण मी जेव्हा आलो तेव्हा त्या गेटवरनं सगळ्यात पहिला फोन हिला केला, कुठे आहेस तू?
ती म्हणाली मी आतच उभी आहे. आम्ही आलो पहिल्यांदा तिथे आलो आणि ऑब्व्हियसली आमची फॅमिली पहिली,
येस
म्हणजे एक्स फॅमिली ओळखीचे नाही किंवा त्यांना भेटायचं नाही असं नव्हतं, पण पहिल्यांदा माझी फॅमिली.
येस
ते आम्ही म्हणजे आम्ही पहिले आदल्या दिवशीपासून ठरवलंच हे होतं की आपण एकत्र असायचं. पहिल्यांदा गेल्यानंतर आपल्याला एकमेकाला पहिलं भेटायचंय, नंतर मग आपली दुसरी जी फॅमिली आहे तिला, पण बाकी सगळ्यांना भेटायचं पण होतं. पण सगळ्यात जास्त एक्साइटमेंट ह्या आम्ही एकत्र येणं तिघं.
हा, म्हणजे सी कसं आहे माहितीये का, हा, सगळे आपलेच आहेत, पण घरोघरी मातीच्या चुली ही जी आमची सिरियल आहे, सो ह्या सगळ्यांना भेटायची, म्हणजे आम्ही सगळ्यांना एकमेकांना भेटायला खूप एक्साइटेड होतो.
ऍक्च्युली
सो आल्यानंतर आम्ही आमच्या लोकांना शोधत होतो, कुठे आहे लेव्हेंडर, कुठे आहे लेव्हेंडर, कुठे आहे लेव्हेंडर, कुठे आहे.
बरं, प्रोमो आउट झाला होता, प्रतीक्षाची जेव्हा एंट्री झाली होती, तुम्ही दोघांनी तो प्रोमो बघितल्यानंतर तुम्ही तिला काय रिएक्शन दिली होती?
मी तिला सांगितलं, म्हटलं काय कडक दिसतेस तू, मस्त प्रोमो होता आणि जे कॅरेक्टर आहे ना ते करेक्ट तिने प्रेझेंट केलं होतं त्या काही सेकंदात.
येस, मी पण फोन करून तिला सांगितलं होतं की प्रोमो एकदम कडक झालाय आणि ज्या ज्या कॅरेक्टरसाठी तुला घेतलंय त्याचा न्याय मिळालाय, सुरुवात झाली आहे म्हणून.
बघितलं किती प्रेम आहे मम्मा डॅडाचं.
रील रील लाईफ आई वडिलांकडून तुला कॉम्प्लिमेंट मिळालेलीच आहे.
हो,
Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल आणि तुम्हाला नवीन मालिकेसाठी.
thank you, thank you so much.